नमस्ते मंडळी, आज आडवंटा कंपनीचा मक्का आम्ही केलेला होता. 3 एकर असा मक्का केलेला आहे आडवंटा कंपनीचा 756. आणि त्याच्यापासून आम्ही गोकुळमधल्या बॅगा आणून अर्धा टन 1 टन अशा बॅगापासून मुरघास करत आहे. आमच्याकडं सरदार कंपनीचं हे कुट्टी मशीन आहे. ह्या कुट्टी मशीन पासून आम्ही ह्या कुट्टा करतो आणि कुट्टी करून असं स्टँड केलेलं आहे हे तयार, जेणेकरून कुठेही आपण बॅगा भरू शकतो. त्यात आमचे वडील आणि भैया दोघंही ह्याच्यामध्ये तुडवून चांगल्या प्रतीचं मुरघास तयार करत आहे. आज बाहेर मार्केटला विकत घ्यायचं जर म्हटलं तर सध्या 8 रुपये 9 रुपये किलो मुरघास सांगतात रेट. आणि त्याच्यामध्ये काय मिक्स असते, मक्काचं आहे काय दुसरं काय थोडंफार मिक्स केलेलं आहे हे आपल्या लक्षात येत नाही. आणि आज आम्ही एवढ्या चांगल्या क्वालिटीचा मक्का आणून त्याच्यामध्ये मिन्फा गोल्ड कंपनीचं मिनरल मिक्सचर घालतो. आपल्याला जेवढ्या क्वालिटीचं त्यात वापरायचं चांगलं तेवढं वापरून आम्ही चांगल्या पद्धतीने करत आहे. आणि शेतकऱ्याने अशाच पद्धतीचं मुरघास करायला पाहिजे. हा रेट कमी बसतो. जर स्वतःचं मक्का असेल तो 2 रुपये किलो ते 2.5 रुपये किलो जर आपण पकडला तर करायला खर्च त्याला झिरो आहे. ही बॅग पण स्वस्तमध्ये मिळत्या. गोकुळ संघाने आपल्याला सबसिडीमध्ये सगळंच कमी रेटमध्ये दिलेलं आहे. अशा आम्ही सर्व बॅगा आता भरून ठेवत आहे. आज स्टार्ट केलेला आहे, पहिली बॅग आज भरत आहे. आणि ह्याच्यामार्फत सर्व शेतकरी बंधूंना हे करता यावं ह्यासाठी एक छोटासा व्हिडिओ आम्ही यूट्यूबला आज देत आहे.